आम्ही आज हंगा खांडोळेच्या रस्त्यावर एके साडी पळयता की आयस्क्रीम बी आसा आनी दुसरे सडी कॉलेज असा आणि जो रस्तो जो हो असा होतीत जास्त विद्यार्थी वापरतात आणि जे थोडे एक गाव एक हा कॉलनी ते कॉलिनीतले लोक वापरतात पण मुख्य सांगपाचें कारण म्हळ्यार हंगा ह्या रस्त्याच्या दोन्ही साडी मोठ्या प्रमाणात कचरो उडयतात आणि कचरो कोण उडयतात फक्त गावचेच लोक नय हा तुम्ही पळल्यात हंगा खांडोळे आमोणे ब्रिज जाल्लो आसा आणि ह्या ब्रिजा वयल्यान आमोणेच्यो गाडयो येतात वाळपयच्यो येतात साखळेच येता नावेलेच्यो येता कुंडेच्यो सगळ्यो गाडयो येतात फोर व्हिलर येतात टू व्हिलर येतात आणि गवनाळेचा पूल असा हांगा ह्या रस्त्या वयल्यान वता आसतना गवनाळीचा पूल लागी असा आणि लागून जास्तीत जास्त लोक हेवटेन वतात आणि ह्या प्रत्येकाच्या हातान जास्तीत जास्त लोकांच्या हातान कचऱ्यांच्यो पिशव्या आसता आणि तो काढून त्या रस्त्यावर उडयतात आणि हजे कारण सबंद रस्तो तो कचऱ्यान भरिल्लो असा फक्त कचरो कसलो भुरग्यांचे डायपर असा मेडिसीन वेस्ट असा आणि त्याशिवाय उरलेले अन्न जे असतात ताजे पिशवी असतात आणि हे कुत्रे जे पळय ते भटके कुत्रे असतात ते कुत्रे फिरतात आणि तो कुत्रे तो कचरो व रस्त्यावर हाडटात आणि एज अ रिजल्ट हांगा मोठ्या प्रमाणात पॉल्युशन जातात मोठ्या प्रमाणात रोगराई जावपाची शक्यता असा हांगा दुसरी कॉलिनी त्या कॉलिनीतल्या लोकांक तितकोच हा हार्मफूल असा आणि कॉलिजीचे जेव्हा भुरगे वता तांकांय हे हार्मफूल असा तो संबंधित जे कोण पंचायत असू ज खाते असू त्यांनी हजेर त्वरित विचार करून हा जो कचरो उडयता तो बंद करच